या बागेला आज फ्लॉवरिंग मध्ये त्या वेळेला एकही दहा पीपीएम, पंधरा पीपीएम किंवा असा स्प्रे फ्लॉवरिंग मध्ये घेतला गेला नाही. डायरेक्ट सेटिंगसाठी पंधरा ग्रॅमचा एक जीए टाकला होता, त्याच्या सील लॉंगर एक लिटर टाकलं होतं आणि मला वाटतं आणखी अमिस्टार टाकलं होतं.
एकोणचाळीसाव्या दिवशी.
ही एवढ्या स्प्रेवर सेटिंगचा स्प्रे फक्त पंधरा ग्रॅम सुरुवातीचा जीए, त्याच्यावर एवढी लांबी मिळते. आपण जे आज पंधरा ग्रॅम, पंधरा पीपीएम, वीस पीपीएम जे कच्च्या फ्लॉवरिंगमध्ये स्प्रे घेतो त्यानं गळकुजीचं आणि इतर समस्या वाढतेत असं दिसून आलंय. बऱ्याच बागायतदारांच्या जीएचा मोह फ्लॉवरिंगमध्ये मारायला आवरत नाही. पूर्वी मारत होतो, पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आता ह्या वेळचं वातावरण, वातावरणातलं बदल ही परिस्थिती वेगळी आहे. तर मित्र बागायतदार बंधूंनो, ह्याची लांबी बघा की ह्याला फ्लॉवरिंगमध्ये जीए दिलेला नाही, सेटिंगचा पंधरा ग्रॅमचा जीए टाकलेला आहे, त्याच्याबरोबर सील लॉंगर ऋषी ॲग्रोचं टाकलंय आणि दुसऱ्या डिपिंगला पंचवीस ग्रॅम जीए आणि त्याच्यात सेटिंग झाल्यानंतर मग लॉंगर एक लिटर, अमिनो एक लिटर, पुन्हा तिसऱ्या ह्याच्यात वीस ग्रॅम जीए, लॉंगर एक लिटर आणि शील शक्ती पाचशे मिली. पुन्हा तिसऱ्या चौथा जीएचा स्प्रे घेतलाय तो दहा ग्रॅमचा आहे, त्याच्यात सील लॉंगर एक लिटर आणि फुगवणीसाठी सील मोर एक लिटर सॉरी पाचशे मिली असा स्प्रे घेतलेला आहे. आणि एवढ्या स्प्रेवर जर ही एवढे येते दहा पंधरा पीपीएमचं किंवा वीस पीपीएमचं फ्लॉवरिंगमध्ये स्प्रे न घेता तुम्ही प्रिब्लूम अवस्थेत जीएचं स्प्रे घेऊन नंतर डायरेक्ट सेटिंग झाल्यानंतरचं स्प्रे जर चालू केलं तर क्वालिटी चांगली मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या बागेत तुम्ही कॅमेरा बागायतदार पण माझ्याबरोबर आहेत, इथं बागायतदार वापरणारे बघा ही चार बागायतदार इथले आहेत की ऋषी ॲग्रोचं गणेश पुढे, ऋषी ॲग्रोचं पीजार वापरल्यानंतर हे बागायतदार हे ह्या बागेचे मालक हे मालगावचे अधिकांना माळी, हे सचिन पाटील ह्या शिंदेवाडीचे बागायतदार, निलेश पाटील ह्या शिंदे
अशोकनगर, अशोक अशोकनगर.
अरग अरग
आरग आरगेचे बागायतदार अशोक पाटील. तर ह्यांनी ऋषी ॲग्रोचा पीजार वापरला तर मला सगळ्यांनी तुम्ही सांगा की तुमच्या बागेत कुठं उकड्याची समस्या किंवा सनबर्निंगची समस्या दिसून आली का?
नाही नाही, आमच्यात तर नाही.
अजिबात
यश कुठल्याही व्हरायटीला
आपलं शेड्यूल सोडून ज्या लोकांनी हे केल्यात का नाही, फॉलो केल्यात, त्यांच्यात समस्या भरपूर आहेत. गोरीची समस्या आहे, ते डाग आता नवीन रोग आले त्याची समस्या आहे काय, तर आपल्यात कुठलं ऋषीचं जे चार्ट वापरून ज्यांनी केलंय त्याच्या समस्या आमच्या अनुभवाप्रमाणे सगळीकडे कुठं काय आम्हाला दिसून येत नाहीत.
पण
सगळ्या भागात आम्ही फिरतोय आता.
तुमच्यात आहे का फंगस?
नाही नाही, आमच्यात फंगस वगैरे काय नाही साहेब.
नाही नाही आमच्यात पण नाही.
ते फंगस नवीन हे तर बरं गावात आहे का?
भरलाय गावात आहे की, गावात आहे.
गावात आहे का अण्णा तुमच्या गावात?
आहे आहे, गावात भरले प्लॉट, त्या प्लॉट सात सात एकर सोडून याचे पेपर नाही नाही,
पण तुमच्या सात आठ दहा एकरात नाही,
नाही नाही नाही
बिलकुल
तुमच्या कोणाच्यात नाही.
नाही नाही
नाही.
नाही. बा म्हणजे मला बागायतदार बंधूंना का सुचवायचं आहे तर व्यवस्थापन चांगलं असलं की आता ही बागायतदार शूटिंग करणारे बागायतदार आहेत, सुरेश सुरेश साळुंके, तुमच्यात आता ही पीजार वापरला, तुमच्याकडे एस एस एन आहे, सुपर आहे आणि गेली तीन वर्ष हे सगळे बागायतदार ऋषी ॲग्रोचं शेड्यूल करतात.
ठीक ठीक. हां हां हं. हॅलो.
तुमच्यात कुठं सनबर्निंग, उकड्या ही समस्या तीन वर्षात?
नाही, माझ्या शेजारच्या प्लॉटमध्ये आहे.
हा
सनबर्निंग आहे, उकड्या आहे, परत अं, बुरीची समस्या भरपूर आहे.
हम्म हम्म
अं, परत आता नवीन आलेला तो रोग मण्यावरती डाग, तो बी आमच्या इथं आहे, भरपूर प्रमाणात आहे.
हम्म हम्म पण तुमच्या प्लॉटमध्ये
जो अं, ज्यांनी ज्यांनी आमच्या अं, सगळ्यांनी ऋषी
हम्म
ऋषी ॲग्रोचा
आग्र्याचे जे प्रोडक्ट वापरलेत त्यांच्या कोणत्याच प्लॉटवरती कोणताही डाग नाही आहे, कोणतीही बुरीची समस्या नाही आहे आम्हाला.
समस्या ही.
किंवा नवीन रोगाचं म्हणजे जी पण तुमच्यात नाही.
नवीन रोगाचा कोणताही डाग नाही आहे. माझ्या शेजारी आहेत, आमच्यात नाही आहे.
मला एक सांगायचं तात्पर्य एवढंच आहे बागायतदार बंधून की ऋषी ॲग्रोच्या पीजीआरनं कुठेही सनबर्निंग उकड्या आलेला एकही उदाहरण नाही. म्हणून मी सगळ्याला आम्ही आमच्या शेड्यूलमध्ये पण लिहिलेलं असते की आमच्या पीजीआरनं सनबर्निंग उकड्या येत नाही. हा बागायतदारांचा अनुभव आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जो नवीन फंगस आहे मनी साधण्याचा मोठ्या प्रमाणावर मण्यावर डाग येऊन जिथं कव्हरेज नाही, व्यवस्थापन शून्य आहे, तिथं व्यवस्थापन करत नाहीत, कशाही बागा सोडून दिलेल्या आहेत, त्या बागेत मात्र ह्या समस्या ज्या नवीन रोगाच्या त्याला आपण तात्पुरतं नाव म्हणू कलेक्टो ट्रायकम, तर त्या रोगासाठी लोकांनी काळजी घ्यावी. माझं एक विनंती आहे, मी काय तातडीने व्हिडिओ केला तर व्यवस्थापन चांगलं असल्यानंतर कुठल्याही रोगाच्या किंवा किडींच्या समस्या जास्त भेडसवत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं ऋषी ॲग्रोचा पीजार जेवढा महत्वाचा आहे, उकड्या सनबर्निंग येत नाही, तेवढंच खत व्यवस्थापन आमच्या शेड्यूलमधलं सगळ्यात महत्वाचं आहे.
पुढे नाही का? हे नाही
खत व्यवस्थापनाचं किंवा Fertilizer व्यवस्थापन, न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आपण म्हणू, ती सगळ्यात महत्वाची आहे.
होईना.
तर ती आमच्या शेड्यूलमध्ये अतिशय चांगली दिलेली असते. पूर्णपणे आम्ही अनालिसिस करून पूर्णपणे त्या त्या व्हरायटीनुसार शरदचं शेड्यूल वेगळं आहे, ब्लॅकमधलं, आता रेडचं आमचं फ्लेमचं स्वतःचा प्लॉट आहे, त्याच्या ट्रायलचं शेड्यूल वेगळं आहे, लांबड्या व्हरायटी एस एस सुपर सोनाकाचं शेड्यूल वेगळं आहे आणि बेदाना करणाऱ्या बागायतदारांसाठी ते शेड्यूल वेगळं आहे.
हात दुखायला धरे, हात दुखायला.
त्याच्या न्यूट्रिशनल मॅनेजमेंट वेगवेगळ्या व्हरायटीनुसार केलेले आहेत. तर ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे शेतकऱ्यांनी सांगितलेला अनुभव, मी मारुती चव्हाण नाना, पलूस, तालुका पलूस, जिल्हा Sangli, Rushi Agro Industries आपला मी सर्वांना हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही मला एक कमेंट करा अशी विनंती करतो, थांबतो.
ठीक आहे.